पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क: कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
फसवणूक व अपहार करून बँकेचे आर्थिक नुकसान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल असलेल्या संचालकांचा अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयाने नामंजूर केलाय. अविनाश बसंतराव भोसले, वय वर्ष 64, राहणार विश्वेश्वरनगर, बेळगावी तालुका व जिल्हा बेळगावी, कर्नाटक व राजू बसंतराव भोसले, वय वर्ष 62, राहणार सदाशिवनगर, बेळगावी तालुका व जिल्हा बेळगावी, कर्नाटक अशी अटकपूर्व जामीन अर्ज नामंजूर झालेल्या दोघांची नावे आहेत. आर्यन शुगर्स प्रायव्हेट लिमिटेड, खामगाव, तालुका बार्शी या साखर कारखान्याच्या फसवणूक तत्कालीन दोन अन अपहरण तारणापोटी प्रकरण कारखान्याच्या तत्कालीन संचालकांनी सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे कारखान्याची उत्पादित साखरेची पोती तारण म्हणून ठेवली होती. साखरेचा मालावरती कर्ज उचललं. नंतर जिल्हा मध्यवर्ती सरकारी बँकेकडे तारण असलेली साखर पोती बँकेच्या परस्पर विक्री करून आलेली रक्कम मालतारण कर्ज खात्यामध्ये न भरता ती रक्कम स्वतःच्या फायद्यासाठी वापरली. कारखान्याकडे मालतारण कर्ज रक्कम 42,25,49,484 रुपये व त्यावर होणाऱ्या व्याजाच्या रकमेची फसवणूक करून व अपहार करून बँकेचे आर्थिक नुकसान केले. या प्रकरणी कारखान्याचे तत्कालीन संचालक, तत्कालीन शाखाधिकारी, तत्कालीन बँक इन्स्पेक्टर अशा 10 जणांविरोधात बार्शी शहर पोलिसात 3 जानेवारी 2025 रोजी गुन्हा दाखल झाला होता. डीसीसी बँकेच्या बार्शीतील मार्केट यार्ड शाखेचे शाखाधिकारी राहुल खुणे यांनी या प्रकरणी फिर्याद दिली होती. दरम्यान अविनाश बसंतराव भोसले व राजू बसंतराव भोसले यांनी बार्शीतील जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला. उभय पक्षाचा युक्तिवाद ऐकून अतिसत्र न्यायालयातील LS Chavan यांनी दोघांचा अटकपूर्व जामीन अर्ज नामंजूर केला. अर्जदाराच्या वतीनं ॲडव्होकेट PP Edke, सरकार पक्षाच्या वतीनं SE Hotkar तर तक्रारदाराच्या वतीनं SS Galande यांनी काम पाहिलं.